बाबू यांच्या नंतरच्या काळामध्ये माधवसिंह सोलंकी असतील, चिमणभाई पटेल असतील, अनेकांची नावं सांगता येतील की गुजरातने उत्तम प्रशासक देशाला दिले. ही जी नावं मी आत्ता आपल्या सगळ्यांना सांगितलं, यांचं एक वैशिष्ट्य होतं की यापैकी कुणालाही त्यांच्या राज्यातनं कधी तडीपार केलं गेलं होतं. तो प्रसंग कधी राज्यकर्त्यांच्या आला नाही आणि त्यामुळं तडीपार न केलेले आणि गृहखातं आणि गुजरातवरून योगदान देणारे अशा प्रकारच्या नेत्यांची आज मला आठवण होते. परवाच देशाच्या गृहमंत्र्यांनी काही भाषणं केली, विधान केली. भाषणं करण्याचा त्यांचा अधिकार आहे, पण थोडी बहुत माहिती अधिक घेऊन भाषणं केली तर लोकांच्या मनामध्ये शंकेची स्थिती निर्माण होईल. त्यांनी 1978 सालापासून माझी आठवण त्यांना झाली आणि 1958 सालापासून मी राजकारणात, प्रशासनात काय केलं त्याचा उल्लेख त्यांनी तिथे केला. त्यांना कदाचित माहीत असेल, मला माहिती नाही की 78 साली म्हणजे आज त्याला जवळपास 40 वर्ष होऊन गेली, त्यावेळेला हे नक्की कुठे होते राजकारणाची मला माहिती नाही. पण 1978 साली मी राज्याचा मुख्यमंत्री होतो आणि माझ्या मंत्रिमंडळामध्ये जनसंघाचे नेते उत्तमराव पाटील, दुसरे नेते हर्षू अडवाणी, अकोल्याच्या डॉक्टर प्रमिलाताई चोपडे असे अनेक कर्तृत्ववान जनसंघाचे लोक माझ्या मंत्रिमंडळामध्ये होते. आणि संबंध त्या 1978च्या पूर्ण सरकारचा जर तुम्ही माहिती घेतली किंवा वाचन केलं तर यातल्या सगळ्यांनी महाराष्ट्राच्यासाठी एकत्रित येऊन अतिशय चांगल्या प्रकारचं योगदान दिलं. आणि म्हणून मी मुख्यमंत्री असेल, उत्तमराव पाटील उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री असेल, हर्षू अडवाणी नगर विकास खात्याचे मंत्री असतील, प्रमिला टोपे ह्या आरोग्य खात्याच्या मंत्री असतील, असे अनेक लोक, कर्तृत्ववान लोक आणि ज्यांची पार्श्वभूमी जनसंघाची आहे त्या सगळ्यांनी माझ्यासोबत काम केलं.